संस्थेच्या घटना आणि नियमावलीचं तुमच्याकडनं उल्लंघन केलं जातंय. संस्थेच्या घटना आणि नियमावलीचं उल्लंघन हे कायदेशीर आणि वैध मानले जाऊ शकत नाही. Contravening the provisions of the rules and regulation of the trust cannot be considered legal and valid. नमस्कार मित्रांनो, NGO Management या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपण आज एका विशिष्ट विषयावर मार्गदर्शन घेणार आहोत मित्रांनो. आणि आजच्या मार्गदर्शनाचा विषय असा आहे की निवडणुकीची सर्वसाधारण सभा आणि तिचं महत्व, Importance of annual general body meeting of election. मग ह्या annual general body meeting of election याचं महत्व काय असणार आहे, तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. घटना आणि नियमावलीचं उल्लंघन हे कायद्यामध्ये वैध आणि कायदेशीर मानले जाऊ शकत नाही. Contravening the provisions of rules and regulation of the trust cannot be considered legal and valid. मग हे कोणते प्रोव्हिजन आहे, हे कुठं प्रोव्हिजन आहे मित्रांनो? हे सगळे प्रोव्हिजन तुमच्या घटनेत आहे आणि घटनेत असलेल्या प्रोव्हिजन बद्दलच आपण आज बोलतोय. आणि आजच्या आपल्या जो विषय आहे निवडणुकीची सर्वसाधारण सभा आणि तिचं महत्व. आता ही निवडणुकीची सर्वसाधारण सभेची प्रोव्हिजन कुठं दिली आहे? आपल्या आपल्या घटनेमध्ये दिली आहे. मग आपल्याला प्रोव्हिजन बघायची घटनेमधली काय आहे. आणि मित्रांनो, म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे आणि याचे अनुभव लोकांना आलेत, ज्यांच्याकडून घटना आणि नियमावलीचं उल्लंघन झालंय, त्यांना माहिती आहे काय झालंय, त्याबद्दल आक्षेप सुद्धा समोरच्याने घेतला. पण मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर हे विश्वस्त टाळू शकत होते, परंतु दुर्लक्ष केल्यामुळं मग ह्या लोकांना ज्या अडचणी आल्या त्याबद्दल आज मार्गदर्शनासाठी आजच्या व्हिडिओमध्ये हा विषय घेतला मित्रांनो. अहो त्याच्यातला प्रोव्हिजन तुमच्या कुठे आहे? घटनेमध्ये. मग काय प्रोव्हिजन आहे? मग सर्वसाधारण निवडणुकीच्या सर्वसाधारण सभा आयोजित करण्याची तयारीमध्ये काय काय गोष्टी येतात? पॉईंट नंबर एक मित्रांनो, आपल्याला निवडणुकीची सर्वसाधारण सभा घ्यायची आहे ना, या सभेची नोटीस कोण काढणार आहे? मग याबद्दलची माहिती कुठे आहे? तर तुमच्या घटनेत आहे. मग घटनेमध्ये नोटीस काढण्याबद्दल काय प्रोव्हिजन दिली आहे मित्रांनो ते वाचा. नोटीस कोणी काढायची, कोणाच्या संमतीने काढायची, घटनेमध्ये ज्याप्रमाणे दिलंय त्याचप्रमाणे तुम्हाला करावं लागणार.
मग हे नोटीस काढणारे डिफॅक्टो ट्रस्टी जरी असले, म्हणजे काय, ज्या ट्रस्टींना नोटीस काढण्याचा अधिकार नाही, पण त्यांना जर आदेश असतील की तुम्ही इलेक्शन आयोजित करा घटनेप्रमाणे, तर जे काही ट्रस्टी जाऊन शेड्यूल वन असतील त्यांना जी पदं दिली असतील त्या पदाप्रमाणे आणि घटनेमध्ये जी प्रोव्हिजन दिली त्याचप्रमाणे तुम्हाला नोटीस काढावं लागणार आहे. म्हणून नोटीस कोण काढणार आहे हे अगदी महत्वाचं आहे आणि कोण काढणार, जी प्रोव्हिजन घटनेत दिली आहे तुमच्या त्याप्रमाणेच तुम्हाला नोटीस काढावी लागणार आहे. आणि मित्रांनो, ह्याच्यातला आता दुसरा पॉइंट आहे की नोटीस तर काढायची आहे, मग ही नोटीस द्यायची कोणाला? मग ही notice notice can be serve to the who are the entitled person, म्हणजे ज्यांना नोटीस देणं गरजेचं आहे त्या लोकांना सर्वांना नोटीस गेली पाहिजे. असं कोणी राहू नये की याला नोटीस देणं आवश्यक होतं आणि त्याला नोटीस दिली नाही, नोटीस आपली प्रूव्ह होत नाही म्हणून आपला बदल अर्ज नामंजूर होऊ शकतो. म्हणून नोटीस जी आहे सर्वांना तारखेच्या आत दिली गेली पाहिजे. मग नोटीस किती दिवस आधी दिली गेली पाहिजे हे घटनेत प्रोव्हिजन, मग त्या घटनेप्रमाणे तुम्ही ती नोटीस दिली पाहिजे. आता तिसरं आहे की सभा कुठं घ्यायची आहे. ही जी सभा घ्यायची निवडणुकी सर्व कुठं घ्यायची तुम्हाला, तुम्हाला घटनेमध्ये जी प्रोव्हिजन दिली आहे, सभेचं स्थळ जिथं दिलंय त्याचप्रमाणे तुम्हाला सभा घ्यावी लागणार आहे. महत्वाचा एक चौथा पॉइंट असा आहे मित्रांनो की सभेचा अध्यक्ष कोणत्या निवडणुकीच्या सर्वसाधारण सभेचा अध्यक्ष कोण राहणार आहे. मित्रांनो, यासाठी आपल्या घटना आणि नियमावलीमध्ये जी प्रोव्हिजन दिली त्याप्रमाणेच त्या निवडणुकीच्या सर्वसाधारण सभेचा अध्यक्ष तुम्हाला ठेवावा लागेल. इन केस जर तुमचा तो अध्यक्ष गैरहजर आला, जर त्यांनी सहकार्य नाही केलं तुम्हाला, तर अशी जी सभा आहे ही सभा जो परिशिष्ट एकचा उपाध्यक्ष आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली तुम्ही घेऊ शकता. परंतु मग उपाध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली सभा घ्यायची असेल तर ती नोटीस काढताना सुद्धा ती काळजी घेतली पाहिजे. कारण जर तुम्हाला अध्यक्ष सहकार्य करीत नसेल तर मग तुम्ही सचिवांनी नोटीस काढून अध्यक्षाच्या नावे तुम्हाला तसं पत्र द्यावं लागेल. निवडणुकीच्या सर्वसाधारण सभेच्या नोटीसीला जर परवानगी तुम्ही दिली नाही दहा दिवसाच्या आत, तर सदर परवानगी ही उपाध्यक्ष जे आहेत त्यांच्याकडून मागितली जाईल आणि त्यांच्या सहीने नोटीस इश्यू केली जाईल. मग या परिस्थितीमध्ये सदर सभा ही परिशिष्ट एकच्या उपाध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली ही सदर सभा आपण आयोजित करू शकता.
याच्यासाठी हे महत्वाचे पॉइंट आज सांगणं गरजेचं होतं मित्रांनो, कारण की घटना आणि नियमावलीचं उल्लंघन करणं हे कायद्याने वैध मानले जाऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो, contravening the provisions of rules and regulation of the trust can not be considered legal and valid. एकही प्रोव्हिजन तुम्हाला कॉन्ट्राव्हेन करता येणार नाही, म्हणजे उल्लंघन करता येणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला ठीक आहे, आपल्याकडे काय म्हणजे आपण त्या गोष्टीची काळजी घेत नाही, मग ह्या गोष्टी वेळेवर जर तुम्ही बघितल्या नाही तर तुम्ही एवढी सगळी मेहनत घेतलेली असते, तुम्ही जो काही बदल अर्ज दाखल करता, चार चार वर्ष चालतो बदल अर्ज तुमचा, आणि शेवटी लक्षात येतं कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला. अहो हे तर आपल्या लक-, हे तर, हे तर आपल्या लक्षातच आलं नाही, याची तर काही अडचण नव्हती आपल्याला, अरे याच्यामुळं चेंज रिपोर्ट रद्द झाला का? मग ह्या गोष्टी तुम्हाला चार वर्षांनी कळतात. म्हणून मित्रांनो, no one can act beyond the rules and regulation of the trust. No trustee, no even no authority can act beyond the rules and regulation of the trust. म्हणजे साहेबांना सुद्धा घटनेच्या बाहेर जाऊन निर्णय घेता येणार नाही. म्हणून मित्रांनो, आणि trustee should aware about the provisions of the rules and regulation of the trust. विश्वस्तांना त्यांच्या घटना आणि नियमावलीमध्ये काय प्रोव्हिजन दिली हे त्यांना माहित पाहिजे. कोणत्या गोष्टी समाविष्ट केल्या हे घटनेमध्ये पाहिजे. घटनेमध्ये निवडणुकीबाबत काय काय प्रोव्हिजन केल्या, कशा काय काय समाविष्ट केलेलं आहे ते आपल्याला माहिती पाहिजे की आपल्या घटनेमध्ये उद्देश काय आहे, नियम काय आहे, हे विश्वस्तांना चांगल्या प्रकारे माहीत असणं आवश्यक आहे. कारण काय होतं, कामाच्या याच्यामध्ये विश्वस्तांना या गोष्टीकडे लक्ष देणं राहून जातं, त्यांना घटनाच वाचणं राहून जाते. बरेच असे विश्वस्त आहेत त्यांना घटनेमध्ये काय दिलं तेच माहित नाही, घटनेची कॉपीच त्यांना सापडत नाही. हा म्हणतो त्याच्याकडे असेल, तो म्हणतो त्याच्याकडे असेल, परंतु मग काळजीपूर्वक ती मागून घेऊन ती वाचून त्याच्यात काय दिलंय याचा सविस्तर जर आपण अभ्यास केला तर मित्रांनो, विश्वस्तांना त्यांची दैनंदिन कार्य करणं, हे असे जे निवडणुकीचे कार्य करणं हे करताना त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतं. ज्या अडचणी येतात त्या अडचणी त्यांना येणार नाही. म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये असा एक नवीन विषय आज आपण घेतलाय की ज्याच्या अडचणी विश्वस्तांना येतात, म्हणजे निवडणुकीची सर्वसाधारण सभा आणि तिचं काय महत्व असू शकतं. मित्रांनो, निवडणुकीची सर्वसाधारण सभा म्हणजे काय की ज्यामध्ये कार्यकारी मंडळ हे पुढच्या पाच वर्षासाठी निवडलं जाणार आहे तुमचं.
मग हे निवडत असताना तुमच्या घटनेमध्ये काय काय नियम दिले त्या नियमाचं पालन तुम्हाला करावं लागणार आहे. एकाही नियमाचं उल्लंघन करून चालणार नाही. म्हणजे contravening the rule rules and regulation of the trust can not be considered legal and valid. म्हणून मित्रांनो की ट्रस्टच्या नियमाचं आणि कायद्याचं उल्लंघन करणं हे कायदेशीर आणि वैध मानल्या जाऊ शकत नाही. म्हणून विश्वास मित्रांनो, आपण ही काळजी घेणं गरजेचं आहे. एनजीओ ट्रस्ट बाबत असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या एनजीओ Management या युट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.